पहिला रो दोन दात, 7-8-10 दिवसाची कच्ची, दोनच दाते, मोठी असेल. सांगायला 70,000 किंमत आहे. प्रत्यक्ष आल्यावर कमी नाही होतील. दोन दात वासरे, एकदम निर्मळ, 10 एक दिवस कच्ची पण. चल, मोठे वासरे पण 18-20 चालते मग. हिची 70 सांगायला, 70 70 सांगायला आहे. चार दाते, डोक्याचं माप वासरे, सडपर्यंत ते एकदम निर्मळ, 10 एक दिवसाची कच्ची अजून, चार दाते. हिचे सांगायला 71,000 आहे. चार दात वासरी. चला चला. हिचे सांगायला 70. चारच दाते, चार दात. हे सर्ग एकदम निर्मळ वासरे. चार कोपऱ्यात चार चार दाते, मोठी वासरे, दांडक्या, 18-20 चालले मग. जय चाल. हिचे सांगायला 71,000 आहे. चार गाई, पाच गाई विक्रीस आहे सगळ्या. गाई मोठ्याला आहे. जे सांगितले त्याच्यातही कमी निमी होतील.